नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है. खूप लोक होने सकाळी उठता बरोबर चहा लागच. चहा खूप प्रकारती बनाई शकज आपण, पण पावसाळा में वातावरण में जे बदल થાય तिनी करता आपण इम्युनिटी बूस्टर म्हणून एक चहानो आयुर्वेदिक मसालो बनावसू आणि ते चहानो मसालो वापरीने मसालेदार चहा सुद्धा बनावसू. चहा में जे मसाला वापरला आहे त्यांना गुणधर्म सुद्धा देखसू. चलो आता व्हिडिओने सुरुवात करें. जायफळ वापराती आपलं जे कफ आहे ते कमी થાય. लवंग आणि मऱ्या आहे तिनाती सर्दी कमी થાય. दालचिनी ती कोरडो खोकलो आहे ते कमी થાય. सुंठ ती सुद्धा खोकलो कमी થાય आणि तिनो फ्लेवर मस्त आवज. वेलची पित्तशामक आहे आणि तिनो फ्लेवर खूप मस्त आवज. आणि हावडा आपण जे मसाला वापरला आहे तिनो प्रमाण पोहा खाऊन जो चमचो तिना दिलेसो. या हुए वेलची लई लिए 4 चमचा लई लिए, वजन ती 10 ग्रॅम. एक छोटूसं जायफळ आहे, अर्धो चमचो लवंग, एक चमचो मऱ्या, दालचिनीला एवा 7-8 लहान तुकडा आहे ते लैला आहे आणि सुंठ तिला मोठा 4 तुकडा लैला आहे. आवडा आपण जे जाडा मसाला आहे मोठा त्यांनी खलबत्ता में थोडासा कुटी लेसू, जेणेकरून आपले मिक्सर में पिळान त्या इझी रेशे. जायफळ आपण एक खलबत्ता में कुटी लेसू, तेव्हाच पद्धती आपण सुंठ सुद्धा कुटी लेसू. आवडा आपण मिक्सरला भांडा में बठ्ठा छो मसाला आहे ते मिक्सर में भांडा में नाखीने पिळी लेसू. एवा पद्धती आपला मसाला तयार થઈ ગયેલો आहे. आपण मसालाने हावडा बरणी में भर लेसू. एअरटाईट कंटेनर में आपने भरानो है आणि मसालो एकदम कमी क्वांटिटी में बनाडानो, म्हणजे તેનું જે फ्लेवर आहे ते कमी नाही થતું. આ મસાલો आपने 2 મહિના પુરશે. आणि मसाला होणे शक्यतो काचनी बरणी बशी ना तर तिना मेच भरानो. आवडा आपलो मसालो तो तयार થઈ ગયેલો आहे. आवडा आपण चहा बनाड लेसू. चहा आपण या 2 लोकांनी करता बनायला 2 कप चहा बनायला तिने करता 1 कप या पाणी राखेલું आहे. पाणी थोडंसं गरम થવા દેવાનું, त्यानंतर आपण तिना में चहा पावडर लागते. यामुळे 2 हलके चमचे भरीने चहा पावडर लई ली.
आणि 4 चमचा साखर लई ली. 1 कपने 2 चमचो એવું પ્રમાણ લઈ લી. તમે તમારી પદ્ધતિ कमी जास्त करी શકો છો. चहाने आपण या 2 मिनिट बारीक गॅस पे उकळा देसू. चहा જેટલી जास्त उकळत तेटलो तिनो फ्लेवर पण मस्त आवत आणि कलर सुद्धा मस्त आवत. चहा आपली या उकळी गेली आहे, तिने एवा पद्धती आपण थोडं मिक्स कर लेसू आणि हावडा तिनामे आपण दूध लागसू. दूध यामुळे 1.5 कप लाखेली, कारण आपली चहा 2 मिनिटं ज्याने आपण अर्धा उकळत त्याने ते पाणी आटी जाय, तर तिने आपण 1.5 कप दूध लाखी तो आपने उकळानंतर ती 2 कप चहा बरोबर तयार થઈ જશે. એવા પદ્ધતિ आपण मिक्स करतो रेવાનું. खूप लोक गाळा ते सुद्धा हेटा उच्चा करत. आपण आवडा 1 मिनिट चहा आपण गरम थवा देवानी, तिनानंतर ते आपण ह्या एक नानरो चमचो भरीने चहानो मसालो लाखानो, तिने सुद्धा आपण मिक्स कर लेसू. मसालो आपने थोडीशी चहा गरम थवानंतरच आपण तिनामे लाखानो, कारण आपण दूध जर थंड लाखी तर चहाने ते टेम्परेचर आहे ते कमी થઈ जात. थोडी गरम थवा द्यानो, तिनानंतर आपण एक चमचो चहा मसालो लाखानो. चहाने या पद्धती आपण मिक्स करानो, तिनाती आपली चहाने जे पिवानंतर ॲसिडिटी थात ते नाही थती. खूप लोक गाळणं सुद्धा हेटा उच्चा करत, तर ती पण करत तो बी चालशे किंवा चमचे सुद्धा तुम्ही मिक्स करी तरी पण चालशे. चहाने आपण या 2 मिनिट बारीक गॅस मस्त उकळा देवानी. चहा जितली उकळशे तेटला तिना फ्लेवर खूप मस्त आवशे आणि कलर सुद्धा भारी आवशे. चहा आपली तयार થઈ गेली, आपण हावडा तिने गाळी लेसू. आपली या मस्तपैकी मसालेदार गरमागरम चहा तयार થઈ गेली आहे. पावसाळा में आपण हावडा या मसालेदार चहानी मजा लेसू आणि चहानो मसालो आणि मसालेदार चहा તમને ગમ્યું હશે તો વિડીયોને લાઈક કરજો, શેર કરજો અને એવા પારંપરિક વીડિયો દેખાણી કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરજો. ધન્યવાદ.